तर आजच यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कळंबोली मॅकडोनाल्ड समोरील द्रुतगती महामार्गावर अनधिकृत पार्किंग, वाहतूक पोलिसांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरून जाणाऱ्या बसेस या पनवेलमधील प्रवाशांना घेण्यासाठी कळंबोली येथील मॅकडॉनल्ड हॉटेल समोरील रस्त्यावर पार्क केल्या जातात. संध्याकाळच्या वेळेस या बसेसची संख्या खूप मोठ्या प्रमाणात असते. या ठिकाणी बस थांबवून ग्राहकांची वाट पाहिली जाते. तसेच ग्राहकांना कुठे जाणार अशी विचारपूस करत असल्याने एक बस जवळपास अर्धा ते पाऊण तास या ठिकाणी उभी केली जाते. खरे तर महामार्गावर वाहन पार्किंग करणे हे अनधिकृतच आहे, तरी सुद्धा वाहतूक पोलिसांच्या आशीर्वादाने या ठिकाणी अनेक बस पार्किंग केलेल्या असतात. यामुळे अपघाताला निमंत्रण मिळत आहे. एखादा मोठा अपघात घडण्याची शक्यताही नाकारता येत नाही. तसेच यामुळे वाहतूक कोंडीही होते. या अनधिकृत बस पार्किंगला आळा घालण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.